नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला पांडुरंगाच्या मंदिराखाली जे तळघर असतं ना त्या तळघरात घेऊन आलेली असते. मंजिरी आता त्या अंधाऱ्या खोलीत आता रायाला तिथे झोपवते. कसंबसं मंजिरीने ओढतच रायाला तिथे झोपवलेलं असतं. मंजिरीला मात्र रायाची अशी अवस्था बघवत नसते. ती रडत असते आणि रायाच्या तोंडावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया मी तुला काही होऊ देणार नाही, तुला काही होणार नाही. राया अरे डोळे उघड ना, किती रक्त निघते राया, काय करू मी, कसं कुणाला बोलू, कुणाची मदत घेऊ, काय करू? मंजिरीला काही सुचत नसतं. ती डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, नाही नाही, मला काही करून रायाला वाचवायचं आहे आणि त्यासाठी मला कुणाच्या तरी मदतीची गरज आहे. मी कुणाला तरी फोन करते आणि इकडे बोलावून घेते आणि मग रायाला हॉस्पिटलला घेऊन जाता येईल, असे म्हणून आता मंजिरी लगेच उठते आणि तिचा मोबाईल बघू लागते. त्याच वेळेस तिच्या लक्षात येतं तिचा मोबाईल तर तिथेच राहिला आहे जिथे ती रायाला भेटायला आली होती. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे देवा हे काय झालंय, माझा मोबाईल तर तिकडेच राहिलाय, आता मी कसं कुणाला फोन करून बोलावू? नाही नाही नाही, मला काही करून कुणाला तरी बोलवावंच लागेल, मी रायाच्या फोनवरनं फोन करते, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाच्या खिशात बघू लागते त्याचा मोबाईल कुठे, पण रायाचा मोबाईल तिकडेच राहिलेला असतो. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, अरे बापरे एकही मोबाईल नाही, मग आता मी कसा कुणाशी कॉन्टॅक्ट करू, कुणाला कसं मदतीला बोलू? नाही नाही, मला काही करून तिकडनं मोबाईल घेऊन यावाच लागेल आणि कुणाला तरी फोन करून बोलवावंच लागेल. तसा रायाचा जीव वाचवता येणार नाही, मी रायाला काही होऊ देणार नाही. राया मी पटकन मोबाईल घेऊन येते, तू इथेच थांबशील ना? आता मात्र पण रायाला इथे एकट्याला कसं सोडून जावं हाही प्रश्न मंजिरीसमोर उभा असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, रायाला इथे एकट्याला सोडून नाही जाऊ शकत मी, काय करू, रक्तही खूप निघतंय, पण काही करून मला मोबाईल आणायला जावंच लागेल. पांडुरंगा तू रायाची काळजी घेशील ना रे, असे म्हणत आता मंजिरी विठुरायाकडे हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया अरे मला येईपर्यंत तुला रायाची काळजी घ्यावी लागेल, लक्ष देशील ना रायाकडे, मी पटकन मोबाईल घेऊन येते, असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस ती पुन्हा थबकते आणि म्हणू लागते, नाही नाही नाही, रायाच्या अंगातनं खूप रक्त निघतंय, सगळं रक्त भंबाळ झालंय, नाही अशा अवस्थेत मी रायाला सोडून नाही जाऊ शकत, काही करून हे रक्त थांबलं पाहिजे, नाहीतर उगाच काहीतरी व्हायचं, मी काय करू पण कसं थांबू हे रक्त, मला काहीतरी शोधावं लागेल, असे म्हणून आता मंजिरी त्या तळघरात आजूबाजूला काही शोधू लागते. असं म्हणजे जखम बांधण्यासाठी काही सापडतं की काय. आता मात्र तिथे पाणी ठेवलेलं असतं, पेट्या वगैरे असतात, कारण तळघरात खूपच असं जुनं सामान ठेवलेलं असतं ना. मंजिरी आता आजूबाजूला शोधू लागते. त्याच वेळेस तिथे एक मोठी पेटी ठेवलेली असते. मंजिरी आता ती पेटी उघडते. त्या पेटीत आता देवाची अशी भरपूर कापडं ठेवलेली असतात. त्यातलं एक कापड मंजिरी आता घेते आणि लगेच म्हणू लागते, पांडुरंगा बरं झालं काहीतरी सापडलंय. तर त्यानंतर इकडे जय आता खूप भडकलेला असतो, कारण रुजीताई काही सांगायला तयार नसते आणि कोणीच काही बोलत नसतं. तेव्हा लगेच जय आता निखिलच्या डोक्याला बंदूक लावतो आणि निखिलला घट्ट पकडतच म्हणू लागते, ए आता या निख्याला गोळी घालेला, लवकरात लवकर खरं सांगा राया मंजिरी कुठे, नाहीतर हा निखिल गेलाच म्हणून समज. आता नाना लगेच जयचा हात ओढू लागतात आणि म्हणू लागते, जय अरे काय करतोय तू, हे बघ निखिलला काही करायचं नाही, राया मंजिरी इथे नाही आहेत, आम्ही सांगतोय तुला. त्याच वेळेस जय नानांना धक्का देतो. तर आता इकडनं रुजितालाही निक्कीने पकडलेलं असतं. तेव्हा रुजिता म्हणत असते, जय उगाच काहीही करू नको, हे बघ मंजिरी कुठे आम्हाला खरंच माहिती नाही आहे. आता मात्र जय रागाच्या भरात निखिलच्या डोक्यावरती बंदूक धरत असतो. तेव्हा जीजी समोर येते आणि लगेच जयच्या हातनं बंदूक आता आपल्या डोक्याला लावते आणि लागते, ए तुला मारायचंच आहे ना, मग मार, चल मला गोळी मार, तुला लयच खुनखुनी सुटली ना गोळी मारायची, चल मार, घाल माझ्या डोसक्यात गोळी, मी पण बघते तू किती गोळ्या मारतो मला ते. एक लक्षात ठेव, मी एक आई आहे आई. आता शशिकलाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, एक आई आपल्या मुलासाठी काही करू शकते, जीवसुद्धा देऊ शकते. हा चल मार गोळी, मी पण बघते तुझ्यात किती हिंमत येते. अरे आम्ही केव्हाच सांगतोय राया मंजिरी इथे नाही येत नाही येत, पण नाही तुझ्या डोसक्यात घुसतच नाही आहे. त्यामुळे ना आता आम्हाला माहीत जरी असतं ना तरी तुझ्यासारख्या लोकांना आम्ही सांगितलं नसतं ते, कारण तुझी तेवढी लायकीच नाही आहे, लायकी नसलेला माणूस आहे तू. आता जयला मात्र खूप राग येतो, जय रागाने जीजीकडे बघत असतो. तर इथे आता मंजिरीला कापड सापडलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी अजून आजूबाजूला शोधू लागते, अजून एक पेटी उघडते, त्यात देवाचा भंडारा ठेवलेला असतो. आता मात्र लगेच मंजिरी तो भंडारा हातात घेते आणि लागते, पांडुरंगा भंडारा म्हणजे हळद सापडली, हळदीने ना कुठलीही जखम भरून निघते, हळदी हळद जर भरली रायाच्या जखमेवरती रक्त थांबू शकते, बरं झालं पांडुरंगा हळद सापडली. असे म्हणून आता मंजिरी लगेच ती हळद घेऊन रायाजवळ येते आणि रायाला म्हणू लागते, राया हे बघ हळद सापडली, आता मी हळद तुझ्या जखमेवरती भरते म्हणजे रक्त थांबेल, मग तुला काही होणार नाही या, तोपर्यंत मी पटकनच कुणाला तरी घेऊन येते. असे म्हणून आता मंजिरीला मात्र त्या जखमांकडे बघवतही नसतं, पण तरीही कसं बसं रायाचा जीव वाचवण्यासाठी मंजिरी आता त्या जखमावरती हळदीचा लेप लावू लागते. मंजिरीने आता ज्या दोन गोळ्या लागलेल्या असतात त्या दोनही ठिकाणी आता हळद अशी लावलेली असते. त्याच वेळेस मंजिरी आता त्या कापडाने घट्ट अशी ती जखम बांधून टाकते. आता रक्त थांबलेलं असतं. तेव्हा मंजिरी रायाच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया तुला काही होणार नाही, हे बघ आता रक्त थांबलं, मी पटकन जाते मोबाईल घेऊन येते आणि कुणाला तरी मदतीला बोलावते. असे म्हणून आता लगेच मंजिरी पुन्हा पांडुरंगाकडे हात जोडते आणि ते रायाची काळजी घ्या असे म्हणून आता मंजिरी तो दरवाजा बंद करते आणि त्या तळघरातनं आता इकडे बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता खिडकीतनं हळूच डोकावून रायाकडे एकटक मिसफायर बघत असते. तर आता मंजिरी धावतच इकडे रायाला ज्या ठिकाणी ती भेटायला आलेली असते ना त्या ठिकाणी येते. तर इथे घरी जय मात्र आता लगेच जीजीला ओरडतच म्हणू लागते, म्हातारे जरा जास्तच ताकद दाखवते ग तू. हे बघ, उगाच काही बोलू नको, लवकरात लवकर सांग राया मंजिरी कुठे आहे, नाहीतर तुला इथेच ठोकेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए सांगितले लक्षात येत नाही का, ते दोघेही घरात नाही, चल तुला काय करायचं ना ते करून घे, आम्ही नाही सांगणार, आम्हाला माहीतही नाही आणि असलं माहीत तरी नाही सांगणार. जयला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता त्या रायाला भेटायला आलेल्या ठिकाणी आलेली असते. आता मंजिरी आजूबाजूला आपला मोबाईल शोधू लागते. तेवढ्यात तिचं लक्ष मोबाईलवरती पडतं. तो रायाचा मोबाईल असतो. मंजिरी पटकन तो मोबाईल हातात घेते आणि म्हणू लागते, मला आता ना पटकन जीजीला कॉल करावा लागेल, जीजी नाना सगळेजण इकडे येतील आणि मग आपण रायाला वाचवू शकतो असं तिला वाटतं. आणि ती लगेच जीजीच्या मोबाईलवरती फोन करते. त्याच वेळेस इथे जीजीचा मोबाईल वाजतो, सगळ्यांना धक्काच बसतो, कारण एवढ्या रात्री मंजिरी राया सोडून कोणीच फोन करणार नाही याचा डाऊट आता जय आणि निक्कीलाही आलेला असतो. तेव्हा जय आणि निक्की एकमेकांकडे बघून डोळे फिरवू लागतात. तेवढ्यात नाना आता मोबाईल पटकन उचलायला जाणार, तेच जय त्यांना बाजूला ओढतो. जीजी आता मोबाईल घ्यायला जाणार, जय आता जीजीलाही बाजूला लोटतो आणि पटकन मोबाईल जवळ येतो. इकडे सारखा मोबाईल वाजत असतो. त्याच वेळेस जय आता मोबाईल उचलून हातात घेतो आणि बघतो तर काय, रायाच्या मोबाईलवरनं फोन आलेला असतो. रायाचा फोन, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच जय निक्कीला लागतो, रायाने फोन केलाय, हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे नाही होऊ शकत. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय फोन उचलून बघ. त्याच वेळेस इकडे मंजिरीला मात्र टेन्शन येतं, एवढा वेळ फोन वाजतोय, कसं कोणी उचलत नाही आहे. तेवढ्यात आता जय फोन उचलतो. त्याच वेळेस आता मंजिरी काही न बोलता ती हॅलो म्हणणार, तेच लगेच आता जोरजोरात मंदिरातल्या घंटा वाजू लागतात, शंख वाजू लागतात. मंजिरीला मात्र काही बोलताच येत नाही, कारण खूप आवाज झालेला असतो. तेवढ्यात आता इकडे जयही काही न बोलता आता कोण बोलेल याची वाट बघून असतो, तोही गप्प असतो. त्याच वेळेस आता घंटेचा आवाज बंद होताच मंजिरी काही बोलणार, तेच तिच्या मनात डाऊट येतो, एवढ्या वेळेचा फोन उचलला गेलाय पण जीजी काहीच का बोलत नाही, एवढी गप्प काय, मी घरी अजून गेले नाही, एवढी रात्र झाली, जीजीला माझं टेन्शन आलं असेल, मंजिरी राया कुठे, पण तरीही जीजीने काही उत्तर दिलं नाही. हॅलो मंजिरी, राया कुठे तुम्ही, मी रायाच्या फोनवरनं फोन केलाय, तरीही जीजी काहीच बोलत नाही, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे असे म्हणून आता मंजिरी गप्प बसून घेते. त्याच वेळेस इकडे जय मनाशीच म्हणू लागतो, कोणीच काहीच कसं बोलत नाही आहे, नेमकं कोणी फोन केला हे कळायला हवं. त्याच वेळेस नाना मनाशीच म्हणू लागतात, तिकडनं जर मंजिरी राया बोलले तर जयला आणि निक्कीला सगळं काही कळेल, नाही नाही नाही, त्याआधी मला काहीतरी बोलावं लागेल. त्याच वेळेस नाना जोरात ओरडतात, जय इथे कोणी नाही आहे, तू निघ इकडनं. त्याच वेळेस जय पटकन आता नानांना म्हणू लागतो, ए म्हाताऱ्या गप्प बैस. आता मात्र हे सगळं बोलणं आता मंजिरीने इकडे ऐकलेलं असतं. मंजिरी पटकन फोन बंद करते आणि म्हणू लागते, पांडुरंगा वाचवलंस तू, मला वाटलं होतं जय तिकडेही गेलाय, नाना जीजींना धमकावतोय म्हणजे तेही माझी काही मदत करू शकत नाही, नाही नाही नाही, बरं झालं मी काही बोलले नाही, आता मी कुणाला बोलू, कुणाची मदत घेऊ, असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस इकडे आता लगेच जय निक्कीला म्हणू लागतो, निक्की म्हणजे मंजिरी राया इथे नाही आहेत, आपल्याला इकडनं निघावं लागेल आणि पटकन हा नंबर ट्रेस करावा लागेल, म्हणजे आपण त्या दोघांपर्यंत पोचू शकतो. असे म्हणून जय पटकन एक फोन करतो आणि लगेच त्यांना सांगू लागतो, मी एक नंबर पाठवला आहे, पटकन तो नंबर ट्रेस करा आणि लगेच आम्हाला कळवा. असे म्हणून जय आणि निक्की तिकडनं निघालेले असतात. नाना जीजी सगळ्यांना मात्र खूप टेन्शन आले असतं. त्याच वेळेस इकडे मंजिरी म्हणू लागते, आता जीजी नाना माझ्या मदतीला नाही येऊ शकत, तो जय तिकडे जाऊन बसलाय. नाही नाही नाही, मला दुसरं कुणाला तरी बोलवावं लागेल. कुणाला बोलू मी? डिफिकल्ट डिफिकल्टला फोन करते, तो नक्की येईल मदतीला. पण नाही नको, डिफिकल्ट हा रायाचा अगदी जवळचा माणूस आहे, म्हणजे त्याच्यावरती जयने नक्कीच माणसांना पाळत ठेवायला ठेवलं असेल. नाही नाही नाही, मी त्यांनाही नाही बोलू शकत. मग असं कोण आहे ज्याला मी मदतीला बोलू शकते पण जयला त्याच्यावरती डाऊट येणार नाही, कळणार नाही, अशी कोण व्यक्ती आहे? असा विचार आता मंजिरी करू लागते. त्याच वेळेस आता मंजिरीच्या लक्षात येतं, अशी एकच व्यक्ती जी आपल्या मदतीला येऊ शकते आणि जयला त्याच्यावरती संशय येणार नाही, मला त्या व्यक्तीला फोन करावं लागेल. असे म्हणून आता मंजिरी पटकन त्या व्यक्तीचा नंबर शोधू लागते. आता मात्र इथे मंजिरीना फोन लावलेला असतो तो म्हणजे रुजिदाच्या नवऱ्याला, कारण प्रशांत हा एकमेव माणूस आहे जो आपल्या मदतीला येऊ शकतो. आता मात्र रुजिदाच्या नवऱ्याला म्हणजे प्रशांतला मंजिरी फोन लावते. एवढ्या रात्री आता राया का फोन करतोय म्हणून प्रशांत पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोल ना राया. त्याच वेळेस मंजिरी रडतच म्हणू लागते, प्रशांत दाजी मी मंजिरी बोलते, मला तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी तू, अगं एवढ्या रात्री कसा फोन केलाय तू, आणि राया कुठे, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दाजी तुम्हाला काय सांगू आणि कसं सांगू, राया आणि मी भेटायला आले होते, त्याच वेळेस जयने रायाला गोळी मारली, रायाच्या शरीरात गोळी लागली, खूप रक्त निघतंय, पण जयमुळे कोणीही मदतीला येत नाही. मी दोन तीन ठिकाणी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले पण कोणीच त्याची मदत करायला तयार नाही, कारण जयने सगळ्यांना धमकावून ठेवलंय. मला काही करून रायाला वाचवायचं आहे हो दाजी. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, मंजिरी हे बघ तू घाबरू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं घाबरू नको, खूप रक्त निघतंय, एक नाही तर दोन गोळ्या मारल्या जयने, मी काय करू, कसं रायाला वाचवू, प्लीज दाजी तुम्ही या ना माझ्या मदतीला प्लीज. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, मी लगेच निघतो तुझ्या मदतीला, लगेच तिकडे पोचतो, पण तू तोपर्यंत थांबू नको. एक काम कर, तुला काही करून रायाच्या शरीरातल्या त्या गोळ्या काढाव्या लागतील तरच रायाचा जीव वाचू शकतो. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, पण मी कशा त्या गोळ्या काढू शकते? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, तुला काही करून रायाचा जीव वाचवायचा असेल तर तुला त्या गोळ्या काढाव्याच लागतील. हे बघ मी सांगतोय तू तसं कर. आता प्रशांत सगळं काही मंजिरीला सांगू लागतो. मंजिरी मात्र घाबरते. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, घाबरून चालणार नाही, तुला रायाचा जीव वाचवण्यासाठी हे करावंच लागेल. आणि मला माहिती मी ज्या मंजिरीला ओळखतोय ना ती मंजिरी हे नक्की करणार, कारण रायाचा जीव वाचवायचा असेल तर तिला हे करावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे दाजी, तुम्ही म्हणताय तसं मी करणार, रायाला वाचवण्यासाठी ही मंजिरी काहीही करू शकते. असे म्हणून मंजिरी आता तडक मंदिरात निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी आता विठुरायासमोरचा दिवा आणि चाकू घेऊन आता रायाजवळ येते. राया तिथेच झोपलेला असतो. तेव्हा मंजिरी आता त्याच्या डोक्यावरनं हात फिरवतच म्हणू लागते, राया तुला वाचवण्यासाठी ही मंजिरी काहीही करू शकते आणि ही मंजिरी तुला वाचवणार, असे म्हणून आता लगेच मंजिरी तो चाकू असा दिव्यावरती तापवू लागते. मंजिरीला भीती वाटत असते, ती रडत असते, पण काही करून या गोळ्या रायाच्या शरीरातनं काढणं गरजेचं आहे, त्यासाठी मला हे पाऊल उचलावंच लागेल, असे म्हणून आता मंजिरीने तो चाकू खूप तापवलेला असतो. आता तो चाकू तापवून तापवून असा लाल झालेला असतो. मंजिरी आता तो चाकू घेऊन रायाजवळ येते. काही करून आता रायाच्या शरीरातल्या या गोळ्या काढणं गरजेचं आहे, असे म्हणून मंजिरी आता हळूच आपले डोळे बंद करत असते, कारण त्या जखमांकडे तिला बघवतही नसतं. पण तरी आता ती आपली ताकद हिंमत दाखवून आता रायाचा जीव वाचवण्यासाठी त्या चाकूने त्याच्या शरीरातल्या त्या गोळ्या काढू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीने आता त्या चाकूने रायाच्या शरीरातल्या त्या दोन्ही गोळ्या काढलेल्या असतात. रायाने डोळे उघडलेले असतात. मंजिरीने त्या जखमावरती हळद भरलेली असते, त्या जखमा घट्ट बांधलेल्या असतात. त्याच वेळेस आता जय आणि निक्की मात्र मंजिरीला शोधत त्या मंदिराच्या तळघरात पोहोचले असतात. आता लगेच राया आणि जय एकमेकांकडे बघू लागतात. जयला मात्र खूपच राग येतो, कारण या मंजिरीने शेवटी रायाला वाचवलेलं असतं. हा राया शुद्धीवर आलाय. राया मात्र आता घोरपडे आणि निक्कीकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए राया तू वाचू शकत नाही हं, तुला मरावंच लागेल, असे म्हणून जय आता बंदूक काढतो आणि पुन्हा रायाला गोळी मारणार. तेच मंजिरी आता जयच्या मध्ये येऊ लागते. त्याच वेळेस निक्की मंजिरीला घट्ट पकडते. आता जय पुन्हा रायाला गोळी मारतो, पण मात्र मंजिरीचं प्रेम आणि पांडुरंगाचा आशीर्वाद असल्यामुळे मंजिरी राया कसे वाचणार जय आणि निक्कीच्या तावडीतनं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.